आरोग्यम धनसंपदा. पुण्याचे संधिवात तज्ज्ञ डॉक्टर कोडक सांगलीमध्ये. संधिवात आजारांवरील अतितज्ज्ञ डॉक्टर सूरज कोडक. संधिवात आजारांवर पुण्याचे प्रसिद्ध संधिवात तज्ज्ञ डॉक्टर कोडक हे चौदा डिसेंबरला सांगलीत. सांगली विश्राम भाग डॉक्टर कल्लोळी हाँस्फिटल येथे चौदा डिसेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत असतील. सांधेदुखी आणि सूज, हातापायामध्ये कडकपणा, दीर्घकालीन कंबरदुखी, कमी वयात दुखणे व हातापायात कडकपणा जाणवणे, डोळे व तोंड कोरडे पडणे, सतत ताप येणे, तोंड येणे, चट्टे पडणे, सोयारिसिस रुग्णांची सांधेदुखी, युरिक ॲसिडचा त्रास व संधिवात हे सर्व गाऊट आणि संधिवातची लक्षणे असू शकतात. या सर्वांच्यावर जालीम इलाज. आपल्या सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील शेकडो रुग्णांना अगदी जैसे थे बनवण्यात यशस्वी असणारे डॉक्टर सूरज कोडक हे सांगली येथे येत आहेत. त्यांची तपासण्याची पद्धत, रुग्णांचे आजार शांतपणे समजावून घेणे, त्यांच्यावर रुग्णांना भीती वगैरे न दाखवता गोड शब्दात हसतमुख आजारांची लक्षणे व त्यांच्यावर इलाज हे अगदी प्रेमाने समजावून सांगतात. त्यामुळे बरेच रुग्ण समाधानी होतात. ही कला डॉक्टर सूरज कोडक यांच्याकडे चांगली आहे आणि म्हणूनच रुग्ण लवकरात लवकर बरे होतात. हा त्यांचा आजार मुक्त रुग्ण करण्याचा हातखंडा आहे. तरी आपण आपल्या रुग्णांना अवश्य घेऊन जा आणि आपल्या रुग्णांसाठी त्वरित संपर्क करा. फोन नंबर झिरो दोन तेहतीस तेवीस झिरो तेरा एकोणतीस, मोबाईल नंबर पंच्याऐंशी चोपन्न झिरो पाच एकोणऐंशी पन्नास. परत एकदा पत्ता असा, विश्राम भाग डॉक्टर कल्लोळी हॉस्पिटल, सांगली. म्हणूनच आपण वर दिलेल्या पत्त्यावर आणि फोनवरून त्वरित संपर्क करून आपल्या रुग्णांना आजारमुक्त करावे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.